नमस्कार. महान माणसं नेहमी आत्मशोध घेत असतात. ज्या जाणण्याने स्वतःला जाणले जाऊ शकते तेच खरे आत्मज्ञान असते. कोणत्याही परिस्थितीत माणसाचे पाय जमिनीवर राहावेत यासाठी पृथ्वीकडे गुरुत्वाकर्षण आहे. त्याप्रमाणे इतरांनी आपल्याकडं आकर्षित व्हावं अशी इच्छा असेल तर आपलं व्यक्तिमत्व आदर्शच असलं पाहिजे. माणूस नियम तोडून वागायला लागला की जमिनीखाली जायला मुळीच वेळ लागत नाही. आयुष्य खूप साधं असतं, कधीकधी खूप रटाळही असतं. आयुष्याचा महोत्सव करता आला पाहिजे. श्वास घेणं आणि सोडणं ह्याला जगणं म्हणत नाहीत. प्रत्येक श्वास घेताना आसमंतातल्या सुगंधाचा प्रत्यय आला पाहिजे. माणुसकीचा आव आणणाऱ्या माणसांपेक्षा माणुसकीला वाव देणारी माणसं महत्त्वाची असतात. तीच माणसं आपल्यासाठी हितकारक असतात. जीवनाच्या रंगमंचावरती प्रत्येकाला कोणती ना कोणती भूमिका पार पाडावीच लागते. पण काहींची भूमिका जरा वेगळी आणि महत्त्वाची असते. स्वतःचे दुःख बाजूला सारून इतरांसमोर हसतमुखानं राहण्याची कला प्रत्येकाला जमेलच असं नाही. कारण जी व्यक्ती या प्रकारची भूमिका पार पाडत असते त्या व्यक्तीला दुसऱ्याचं दुःख काय असतं याची पुरती कल्पना असते. म्हणून ती व्यक्ती फक्त दुःखी माणसाला कशाप्रकारे हसवता येईल यासाठी प्रयत्न करत असते. आपणही आपलं रडगाणं कोणालाही सांगण्यापेक्षा रडणाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू कसं फुलवता येईल यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.